नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. neet UG 2024च्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या साठी आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्टेट कोटा, त्याचबरोबर ऑल इंडिया किंवा इन्स्टिट्यूशन कोटा यामध्ये MBBS आणि BDS या कॉलेजेसमध्ये असणाऱ्या, महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या कॉलेजेसची संख्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या इनटेकची संख्या, त्याचबरोबर सर्व कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड अशा वेगवेगळ्या डिव्हिजननुसार कॉलेजेसची संख्या किती आहे आणि त्याचबरोबर त्याचे जे काही विद्यार्थ्यांचा इंटेक किती आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 30 गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस आहेत, त्याला आपण MBBS कॉलेजेसचे 30 गव्हर्नमेंट आहेत. वास्तविक पाहता बाकीचे 1, 2, 3 वेगळे टिपिकल मेडिकल कॉलेजेससुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक कॉलेज आहे त्याला आपण MGIMS असं म्हणतो, म्हणजे Mahatma Gandhi Institute of Medical Sciences, Sevagram, Wardha या ठिकाणी एक मेडिकल कॉलेज आहे की जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, परंतु त्यामधील 50% सीट्स हे स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून भरले जात असतात आणि 50% सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून भरले जात असतात. या ठिकाणचा इंटेक हा 100 एवढा आहे. बाकीचे 30 जे कॉलेजेस आहेत ते संपूर्णतः गव्हर्नमेंट एडेड किंवा गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर एक वेगळं टिपिकल कॉलेजसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे की जेमध्ये एम्स, ज्याला आपण All India Institute of Medical Sciences Nagpur, AIIMS नागपूरमध्ये 125 सीट्स अवेलेबल आहेत आणि हे मात्र सेंट्रल काउन्सिलिंगमधून MCCच्या वेबसाईटवरून आपल्याला ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन होत असतं. त्याचबरोबर एक वेगळं कॉलेज आहे की जे महाराष्ट्र राज्यामध्ये एकमेव कॉलेज आहे, त्याला आपण Armed Forces Medical College Pune असं म्हणतो किंवा AFMC Pune असं म्हणतो. हे जे कॉलेज आहे ते मात्र या कॉलेजला आपण अगदी सैनिक स्कूलसारखं कॉलेज म्हणू शकतो. हे सुद्धा सेंट्रल काउन्सिलिंगमधून ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन मिळत असतं. एकंदरीत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची संख्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 33 एवढी आहे आणि त्याचा जो इंटेक आहे म्हणजे विद्यार्थी घेण्याची क्षमता जी आहे ती 5225 एवढी संख्या आहे. दुसरा जो कॉलेज टॉपिक येतो तो MBBS medical कॉलेजेसमधला गव्हर्नमेंटच्या नंतर पुढचा जो आहे त्याला प्रायव्हेट म्हणू. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची संख्या 22 एवढी असून या ठिकाणी 3170 एवढे सीट्स अवेलेबल आहेत. आणि डीम्ड कॉलेजेस ज्याला स्वायत्त संस्था असं म्हणतो, 2022पर्यंत या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 12 मेडिकल कॉलेजेस डीम्ड होते, त्यामध्ये MBBS medical colleges होते, MBBSचे अभ्यासक्रम शिकवला जायचा. परंतु 2023मध्ये एक नवीन MGM medical college Vashi या ठिकाणी 150 सीट्सने अवेलेबल झाल्यामुळे आत्ता महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण Deemed MBBS कॉलेजेसची संख्या 13 एवढी होऊन 2450 एवढे सीट्सचा इंटेक आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये सापडतो. एकंदरीत मेडिकल कॉलेजेसची 33 एवढी संख्या आणि 5225 एवढे विद्यार्थ्यांचा इंटेक आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस 22 आणि त्या ठिकाणी 3170 आणि डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये 13 कॉलेजेसची संख्या आणि या ठिकाणी 2450 एवढे इंटेक आपल्याला अवेलेबल आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक येतो त्याला आपण डेंटल कॉलेजेस असं म्हणू किंवा BDS colleges असं म्हणू. BDS कॉलेजेसची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 4 एवढी आहे. त्यामध्ये नायर मेडिकल कॉलेज, GDC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस मुंबई एक, त्यानंतर दुसरं कॉलेज आहे त्याला नायर मेडिकल कॉलेज असं म्हणतो आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर आणि government dental college Nagpur आणि गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज संभाजीनगर किंवा औरंगाबाद असं म्हणू. एकूण 4 गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेस असून या ठिकाणी 326 एवढे सीट्सचा इंटेक आपल्यासाठी उपलब्ध आहे. नंतर प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या मात्र महाराष्ट्रामध्ये 25 एवढे असून त्या ठिकाणी 2400 एवढा इंटेक आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट डेंटल किंवा BDSचे सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर डीम्ड मेडिकल कॉलेजेसची संख्या ही डीम्ड डेंटल कॉलेजेसची संख्या ही 8 एवढी असून या ठिकाणी आपल्याला 800 एवढे सीट्स आपल्याला अवेलेबल आहेत. वास्तविक पाहता डेंटल कॉलेजेसमध्ये असणाऱ्या टोटल गव्हर्नमेंट सीट्समध्ये 15% सीट्स जे आहेत ते ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगमधून सर्व भारत देशासाठी खुले असतात आणि 85% सीट्स जे आहेत ते महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमधून आपल्याला CET सेलच्या वेबसाईटवरून आपल्याला 85% सीट्स गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये ॲडमिशन होत असतं. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये जे डिस्ट्रीब्युशन आहे त्यामध्ये मात्र 15% सीट्स हे इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून भरले जात असतात आणि 85% सीट्स मात्र आपल्याला या ठिकाणी स्टेट काउन्सिलिंगच्या CET सेलच्या वेबसाईटवरून आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार काउन्सिलिंग प्रोसेसमधून 85% सीट्स डेंटल कॉलेजेसचे सुद्धा भरले जात असतात. त्यानंतर डीम्ड कॉलेजेसची संख्या मात्र जी काही 8 आहे आणि या ठिकाणी 800 जी सीट्स आहेत हे मात्र MCCच्या वेबसाईटच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये 2,05,000 रुपये भरून आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंगमधून महाराष्ट्र राज्यामधील 8 डेंटल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळत असतं. याचा जो इंटेक आहे तो 800 एवढा आहे. एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण MBBS आणि BDS त्यामध्ये गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड, त्याचबरोबर काही टिपिकल मेडिकल कॉलेजेसमध्ये सुद्धा असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर कॉलेजेसची संख्याचा स्टॅटिस्टिकल डाटा जो मांडण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये BMS, BHMS, BVSc, BUMS, BPTH, audiotherapy, occupational therapy, speech therapy, prosthetics and orthotics आणि BSc nursing यामध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची संख्या, त्याचबरोबर त्यामध्ये असणाऱ्या सर्व इंटेकची संख्याचा व्हिडिओ यानंतरच्या पुढच्यामध्ये आम्ही पोस्ट करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन काउन्सिलिंगचा मार्ग हा तुमचा सुकर बनावा यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी आणत आहे. तर ज्यांना हा व्हिडिओ आवडत असेल त्याच्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपण इतर आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पाठवू शकता. त्याचबरोबर आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या जे काही डिस्क्रिप्शन आहे ते पहा. त्या नंबरवरती तुम्ही पेड काउन्सिलिंग 2024 असं लिहून पाठवलं तर आमचे सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.